इडली, बटाटा, पराठा.
आणि खूप पातळ झालं हा असं असं का झालं?
पीठ, मसाला चपाती, थालीपीठ, थालीपीठ, शेंगदाण्याचा लाडू आणि गव्हाचा पनीरचा पराठा.
हा आमचा शालेय पोषण आहारामधील भात आहे.
पीठ पराठा, बटाट्याचा पराठा,
भात आहे मग तो मी बघते तसं कट करून एकच व्हिडिओ पाठवतो, बाकी सगळे मी मग तेवढ्या मी कॉपी पेस्ट करायची.
थालीपीठ, बटाट्याचा पराठा आणि बीटचा पराठा आणि लाडू, ज्वारीच्या पिठाचे नूडल्स, पराठा आणि लाडू.
ज्वारीच्या पिठा.
बरं, तुझ्या आप्यामध्ये कुठली कुठली डाळ आहे? कडधान्य. मग कडधान्यातून आपल्याला काय मिळतात? प्रथिने. कडधान्यातून आपल्याला काय मिळतात? प्रथिने. म्हणून आपण पौष्टिक पदार्थ आपल्या आहारामध्ये घ्यायचे असतात. आता हा पदार्थ कसा शिजवतात? आंबून करतात का तळून करतात? आंबवून करतात. आणि मग काय करतात तो? तळतात का उकडतात? मग याला कुठलं पात्र म्हणतात? याच्या भांड्याला आप्पे पात्र म्हणतात. व्हेरी गुड, शाबाश. आणि तुझा डोसा आहे ना, डोसा कशाचा तयार केलेला आहे? तांदळापासून तो डोसा तयार केलेला आहे. Very good. म्हणजे आपल्या आहारामध्ये असे पौष्टिक पदार्थ पाहिजे. म्हणजे आपण शाळा सुटल्यानंतर घरी जातो की नाही, आईला तुम्ही सांगू शकता की नाही, एक दिवस थालीपीठ कर, एक दिवस आप्पे कर, एक दिवस तांदळाची आंबोळी कर, एक दिवस राजगिऱ्याचा लाडू, शेंगदाण्याची चिक्की, असे सगळे, नाचणीची बिस्किट किंवा नाचणीची भाकरी पण करतात, नाचणीची खीर पण करतात. या सगळ्या पौष्टिक पदार्थांचा आपल्या शरीराची झीज भरून काढण्यासाठी उपयोग होत असतो. यामध्ये तुमच्या सगळ्या पालकांनी छान पदार्थ तयार करून दिले आणि तुम्ही सगळ्यांनी खूप छान सहभाग घेतला, त्याबद्दल शाळेच्या वतीने तुमचे खूप खूप आभार. Very good. तुझी कुठल्या कुठली डाळ मिक्स केली होती आईनं? घरी गेल्यानंतर विचारा आठवणीने. इडली. इडलीमध्ये कोणते दोन पदार्थ असतात?
तांदूळ. Very good. तुझ्या पदार्थामध्ये पण काय आहे? हा, तांदूळ आणि उडदाची डाळ. तुझ्यामध्ये इडली सांबार, डोसा. कोणती भाजी केली आहे? बरोबर. तुझं काय आहे? बिटाचा पराठा. Very good. कशाचा पराठा आहे? बटाट्याचा. अरे, ज्वारीच्या पिठांची काय केली आहे? वडी. अरे वा, म्हणजे ज्वारी हे आपलं काय आहे? तृणधान्य. तृणधान्यापासून बघा आपण कोथिंबीरीची वडी खातो, अळूची वडी खातो, पण ही काय ज्वारीच्या पिठापासून केलेली वडी. व्हेरी गुड, शाबास. चिक्की आणि मी लापसी. Very good. गव्हापासूनची लापसी. जरा मोठं मोठं. कुठले कुठले पदार्थ टाकले तू यामध्ये?
तांदूळ, सोयाबीन, चणा आणि हे सगळे पदार्थ
व्हेरी गुड. त्यामुळे पौष्टिक शिरा तुझा तयार झालेला आहे. तुपाचा शिरा काय काय टाकले यामध्ये?
बदाम,
अजून डिंक तो पण घातलाय का? Very good. शेंगदाण्याचे लाडू. शेंगदाण्याचे लाडू कसं कसं तयार करतात? शेंगदाणा गूळ याचा वापर करून शेंगदाण्याचे लाडू तयार करतात. काय नाही, चारकोल्याचा लाडू. तुझा शेंगदाण्याचे लाडू. तुझे पण काय आहे? तुझं काय आहे? मेथीचे वडी. कायला आपण काय म्हणूया? मेथीचे वडे. मेथीचे काय केले? वडे. यामध्ये काय काय पीठ घातलं आईने? मेथी, तांदूळ, ज्वारीचं पीठ असतं, उडदाची डाळ असते. हे पीठ भाजून त्याच्यामध्ये काय टाकतात? मेथी घालून आईनं तुझे वडे करून दिलेले आहे. शेंगदाणा गूळ पोळी. Very good. काय तयार करून आणली तू? शेंगदाणा गूळ पोळी. तुमची पण काय आहे? तुझी पण काय आहे? तुझी पण गुलगुले. अरे वा, हा गुलगुले नवीन पदार्थ आहे. मग यामध्ये काय करतात? कशापासून करतात? गूळ. अजून काय घालतात? गव्हाचं पीठ, अजून बेसनचं पीठ. व्हेरी गुड, छान. आणि बटाट्याची भाजी. तुझी बटाट्याची पराठा. आणि तू काय काय आणलीस फळं? हा हा म्हणजे या फळांचा उपयोग पण आपल्या शरीरामध्ये होणं गरजेचं आहे. ड्रायफ्रूट आहे, बदाम, काजू आणि डाळिंब. हे बदाम भिजवलेले आहेत का? बरोबर. बदाम आपण रात्री भिजवायचे असतात आणि सकाळी खातो. Very good. तू काय आणलंय? खजूर आणि मनुका. छान. तुझ्या पदार्थामध्ये काय काय आहे?
बदाम बदाम, खजूर, मनुके, शेंगदाणे आणि गूळ.
हम्म गुळ. आपण हे थोडं थोडं खायचं असतं.
बरोबर, हरभऱ्याची भेळ म्हणजे कडधान्यांची भेळ तू तयार करून आणली. छान. तुझी मटकीची भेळ. तुझी कशाची भेळ आहे?
मटकी.
मटकीची भेळ. छान, शाबाश. सरी चिक्की आणि शाबाश. नमितानी.